रोहित पवारांनी मतदारसंघामधील पुलाची स्थिती दाखवणारा एक व्हिडिओ एक्सपोज केलेला आहे. व्हिडिओ पोस्ट करत रोहित पवारांनी सरकारला साकडं घातलेलं आहे. पाणलोट क्षेत्रामधील धरणाखालील नदीकाठच्या लोकांना त्वरित सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यावं अशी मागणी रोहित पवार यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. रोहित पवार यांनी काय म्हटले बघूयात. हा व्हिडिओ माझ्या मतदारसंघामध्ये सिद्धटेकमधील भीमा नदीवरच्या पुलाचा आजची स्थिती सांगणारा आहे असं रोहित पवार आपल्या एक्सपोजमध्ये म्हणतात. उजनी धरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येवा येत असल्यामुळे परिस्थिती गंभीर बनण्यापूर्वीच पाणलोट क्षेत्रामधील आणि धरणाखालील नदीकाठच्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची मागणी ही रोहित पवार यांनी केलेली आहे. उजनीमधील सध्याच्या वीस हजार क्युसेक हा विसर्ग वाढवण्याची गरज आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याशी याबाबत संपर्क झाला असून लोक संकटात येण्यापूर्वी शासनानं दक्षता घ्यावी अशी मागणी रोहित पवार यांनी आपल्या एक्सपोजमधून केली आहे आणि लोकांच्या घरामध्ये पाणी शिरण्यापूर्वी त्यांना सुरक्षित स्थळी हलवून त्यांची योग्य ती सोय करावी अशी विनंती रोहित पवार यांनी आपल्या एक्सपोजच्या माध्यमातून केलेली आहे.